श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आणि बाथरूमची स्वच्छता आणि देवघर स्वच्छता माझी राहिलेली होती, त्यामुळे आता मी आज लवकर आलेले, जवळजवळ 4-4:30लाच दुकानातून आलेले होते. आणि सगळ्यात आधी पसारा काढून घेतला बाथरूममधला आणि स्वच्छ खराट्याने सगळ्या जाळी जळमाटं सगळं झाडून घेतलं. बाथरूममध्ये काही पूर्ण भिंतीला वगैरे टाईल्स बसवलेले असल्यामुळं एवढं काही जास्त म्हणजे जळमटं वगैरे होत नाहीत, पण किरकोळ असतात ती तर झाडून घेतली. आणि त्यानंतर मग श्री आलेला आहे मला मदत करायला, कारण की वर उभारून करायचं होतं. मग म्हणला मी करतो मम्मी, तू काय वर चढू नको. तर तो आलेला आहे. असं गुणी बाळ आहे माझं, आधीमध्ये येऊन असं मला मदत करत असतं, पण मनात असेल तर, मनात नसेल तर मग काहीच नाही, कर तुझं तो म्हणणार. पण आज कसं काय त्याच्या मनात आलेले की मम्मीला मदत करूया म्हणून, तर सगळं व्यवस्थित त्याने वरचं झाडून घेतलं. मी खराट्याने मोठमोठी अशी जाळी वगैरे झालेली ती काढलेलीच, अधूनमधून मी काढत असते, त्यामुळे इथं काय एवढी जास्त घाण आणि वरच्यावर आपण स्वच्छता केली की जास्त म्हणजे जाळी जळमाट वगैरे होत नाहीत. आणि शक्यतो कोष्ट्यांची घरं असतील किंवा जाळ्या असतील ह्या घरामध्ये होऊनच द्यायच्या नाहीत. आणि हा ब्रश मी डीमार्टमधनं आणलेला, खूप छान फरशा याने क्लीन होतात, पण त्याच्या पाठीमागचं जे आहे ते म्हणजे मोडलेलं आहे, निघलेलं आहे. आता परत गेले की मी तसलाच ब्रश आणणार आहे. आणि बाथरूम बघू शकता तुम्ही किती क्लीन झालेलं आहे. आणि खरोखरच स्वच्छ केले की खूप छान वाटतं घरामध्ये. आणि आता दसऱ्याच्या वेळी तर सगळं आपण क्लीन करतो, त्यामुळे पूर्ण घरात असं खूप छान वाटतं. आणि माझं असं असतं, केलं तर सगळं स्वच्छ करायचं, कानाने कोपरा, अगदी स्टूल परत मग सगळं घासून काढलं मी, कारण कोणत्या पण गोष्टीला जास्त वेळ लागत नाही करायला गेलं तर, पण आपण मनात आणलं तर सगळं होतं. आणि बाथरूम बघू शकता, फायनल लुक दाखवत आहे मी बाथरूमचा, किती क्लीन झालेला आहे. व्हाईट फरशा असल्या की थोडंसं जास्त लक्ष देऊन क्लीन करावं लागतं, नाहीतर एकदा इटल्या की परत मग निघत नाहीत. आता देवघर मी क्लीन करायला काढलेलं आहे. आता हे कपाट वगैरे मला इकडं ठेवायचं आहे, कारण उद्याला आपल्याला घट वगैरे बसवावं लागणार आहेत. आणि वर्षाला हळदी आणि कुंकू मी केवढं आणते बघा, एवढं कुंकू आहे.
एवढं म्हणण्यापेक्षा अजून एक बरणी कुंकू आहे आणि 2 बरण्या हळद आहे, कारण की मळवट वगैरे भरायला आम्हाला भंडारा हा जास्त लागतो. कुंकवापेक्षा भंडारा जास्त लागतो, कारण मळवट भरायला भंडारा लागत असतो, त्यामुळे तो जास्त लागतो. त्या सगळ्या हळदी कुंकवाच्या बरण्या वगैरे सगळं स्वच्छ पुसून वगैरे ठेवलं, कारण त्याच्यावर धूळ बसलेली होती. आणि त्यानंतर हा व्हिडिओ आहे तो घटस्थापने दिवशीचा आहे. त्या दिवशी आता फरशी वगैरे सगळी पुसून घेत आहे मी. फरशी पुसत असताना फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये खडं मीठ, हळद आणि गोमूत्र घालून फरशी पुसत आहे. आणि आमच्याकडे संध्याकाळी घटस्थापना करतात. आता तुमच्याकडे कशी पद्धत आहे ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आणि आमच्याकडे आज देव बसवले की 9 दिवस आम्ही देव हलवत नाही. प्रत्येक भागाला पद्धत ही वेगवेगळी असते. आता एकेकांच्याकडे फक्त देवीला घटी बसवतात आणि बाकीच्या देवांची रोज म्हणजे पूजा करतात, तर तसं आमच्याकडे नसतात. आमचा कुलदेव ज्योतिबा आहे, तर ज्योतिबासुद्धा कालच म्हणजे घटी बसलेला आहे आणि नवरतन बसलेला असल्यामुळे आमच्या इकडे अजिबात 9 दिवस घंटीसुद्धा वाजवली जात नाही. परत नारळसुद्धा कुठल्या देवाला फोडला जात नाही आमच्या इकडे 9 दिवस. तर आमच्या इकडे अशी पद्धत आहे. परत आमच्या इकडे देव धुवायचे सुद्धा नाहीत, उचलायचे सुद्धा नाहीत. आता एक एक जण म्हणतात की देवपूजा ही करायची असते, पण आमच्या इकडे तर तशी पद्धत नाही. त्यामुळे आम्ही तर ज्या आपल्याकडे चालीरीती पहिल्यापासून चालत आलेल्या आहेत तर त्याच फॉलो केलेल्या बऱ्या असतात. आता देवघर वगैरे सगळं स्वच्छ पुसून घेते. पसारा जास्त असलं की पुसापुसीला थोडासा प्रॉब्लेम येतो बघा. सगळं ढकला ढकली, उचला उचली करून मग सगळं पुसावं लागतं. पसारा जास्त म्हणण्यापेक्षा घरं छोटे आहेत, पसारा तर एवढा लागतोच, लक्षात ठेवा, कारण कोणतीच वस्तू नसून चालत नाही, सगळ्या वस्तू ह्या लागतातच. आणि आपण कसं करतो तर प्रत्येक वेळी कुणाकडे मागायचं त्याच्यापेक्षा आपलं आपलं घेतलेलं बरं असं म्हणतो आणि आपण सगळ्या वस्तू घेत असतो. अगदी माझंही त्याचप्रमाणे आहे. कुणाकडे कोणतीही वस्तू मागायला जायला लागू नये ह्या पद्धतीने मी सगळ्या वस्तू घेतलेल्या आहेत. आता फक्त स्वयंपाकघर राहिलेलं आहे, तर स्वयंपाकघर तेवढं क्लीन करून घेते. जास्त काही घाण नाही आहे, कारण की परवा मी सगळं स्वच्छ क्लीन करून घेतलेलं आहे. पण आज पुसावं तर लागणार, कारण की आपल्याला घटस्थापना करायची आहे, त्यामुळं आज पुसावं तर आपल्याला सगळं स्वच्छ करावं तर लागणारच आहे. एवढं सगळं स्वच्छ करून तरीसुद्धा माझा फ्रीज क्लीन करायचा राहिला, कारण फ्रीज क्लीन करायला वेळच मिळाला नाही. आता बघूया या 9 दिवसामध्ये कधीतरी क्लीन करेन, कारण की आता 9 दिवसात आपल्याला जास्तीत जास्त सेवा पण करायच्या आहेत. सगळ्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्र याचं पठण करा, जास्तीत जास्त करा, 7 वेळा, 11 वेळा, परत 3 वेळा, 5 वेळा अशा पद्धतीने करा किंवा कुंकुमार्चन करा, श्रीसुक्त म्हणत कुंकुमार्चन करा. आणि ज्यांना खरोखरच शक्य असेल त्यांनी दुर्गा सप्तशती पाठाचे 14 पाठ करा.
14 पाठ केल्यामुळे नवचंडी केल्याचे पुण्य मिळतं, लक्षात ठेवा. त्यामुळे आणि कसं असतं बघा, इतर वेळी आपल्याला कोणतीही सेवा होत नाही, पण काहीतरी कारणानेच आपल्याला सेवा या घडत असतात. त्यामुळं नक्की सेवा करा आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी सकाळ संध्याकाळ देवीची आरती तरी नक्की करा. नसेल तर स्तोत्र मंत्र, कमळगट्ट्याच्या माळेवर देवीचे स्तोत्र मंत्र याचं म्हणजे हे करू शकता तुम्ही, मंत्र जाप करू शकता. नवार्ण मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, याचं तुम्ही कमळगट्ट्याच्या माळेवर जप करू शकता. आणि मांजराची पेडगिरी संपलेली म्हणून श्री पेडगिरी आणायला गेलेला होता, तर आता तो घेऊन आलेला आहे. पेडगिरी वगैरे घालणार आणि जाणार आहे मी.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि नवरात्रोत्सवाचा आज पहिला दिवस आहे, त्यामुळे तुम्हा सर्वांना नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि घटस्थापनेची तयारी आपल्याला आज करायची आहे. आमच्या इकडे घटस्थापना संध्याकाळी करतात. तर आता फरशी वगैरे पुसून झालेले आहे, सगळी कामं मी घरातले आवरलेले आहेत. आणि आजचा साडीचा कलर आहे तो पांढरा असणार आहे, त्यामुळे मी पांढऱ्या कलरची साडी नेसलेली आहे. तुम्ही पण नेसा, कारण की असं म्हणतात जे देवीने कलर परिधान केलेले असतात ते आपण परिधान केल्यामुळे थोडं कसना म्हणजे देवीचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. शेवटी आशीर्वाद हा कर्मावरच अवलंबून असतो, लक्षात ठेवा. तुमचे कर्म कसे असतील त्याच्यावरच तो आशीर्वाद अवलंबून असणार आहे. तरीसुद्धा आपण जास्तीत जास्त प्रयत्न करायचा की बाबा म्हणजे देवीने जे कलर परिधान केलेले आहेत ते आपण परिधान करण्याचा. आता सगळ्या साड्या सगळ्यांच्याकडे असतील असं काही नाही. माझ्याकडे सुद्धा ग्रे कलरची वगैरे किंवा केसरी कलरची साडी नाहीच आहे, पण आहे त्या तर नेसायच्या. पण 9 दिवस शक्यतो मी काठपदर साडी नेसणार आहे, कारण की मला दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहेत, जेवढे जमेल तेवढे. नाही झालं तर सिद्धकुंजिका स्तोत्र तर मी म्हणणारच आहे, जेवढं जास्तीत जास्त वेळा होईल तेवढं तर म्हणणारच आहे. आता बघूया कसं कसं होतं, कारण दुकानातलं काम परत घरातलं आणि ते म्हणजे सगळं कवर होऊन म्हणजे मॅनेज करून आपण करावं लागतं, कारण की एक कुठलं तर करत बसून आपल्याला दुकान पण बंद ठेवून नाही चालणार. त्यामुळं शक्यतो जेवढं जास्तीत जास्त होईल तेवढ्या वेळा मी प्रयत्न करणार आहे. पण 14 पाठ झाले तर नवचंडी केल्याचं पुण्य शक्यतो मिळत असतं. तर बघूया शेवटी देवी आईच्या मनात काय असेल ते होईल. आणि आता घटस्थापनेची तयारी, आमच्याकडे घट संध्याकाळी बसवतात, म्हणजे सगळंच देव वगैरे सगळं घासून आम्ही संध्याकाळीच अभिषेक घालून बसवतो, कारण सकाळी आमच्याकडे घट नाही बसवत, संध्याकाळीच बसवतात. आणि खाऊच्या पानांवरच आज देव पूजायचे असतात. कापड वगैरे आम्ही खाली काही अंतरत नाही देवाऱ्यात, डायरेक्ट खाऊची पानं ठेवायची, त्याच्यावर देव पूजायचे अभिषेक वगैरे घालून. आणि आत्ता आम्ही देवपूजा नाही केली, आज सकाळी आम्ही देवपूजा नाही करत, आज संध्याकाळीच घट बसवतानाच देव पूजून घटावर बसवतो. आणि या साडीवर ब्लाऊज नाही म्हणून मी मॅचिंग करून हा पीस म्हणजे हा ब्लाऊज घातलेला आहे. याच्यावरचा ब्लाऊज खराब झालेला आहे. शक्यतो वर्धमान साडीमध्ये पीस येतच नाही, मी वेगळा घेऊन शिवलेला होता पण तो पण खराब झालेला आहे.
तर आमच्या इकडे आता संध्याकाळी जाऊन इस्तारी वगैरे आहे घरात, पत्रावळी असते ती ती काय आणणार नाही. परत लोटकं एक आणायला लागणार आपल्याला आणि फुलं आणि खाऊची पानं जास्त आणायला लागणार, कारण 50वर पानं तर लागणार आपल्याला. आणि आमच्या इकडे देव मात्र 9 दिवस हलवत नाहीत खरं म्हणजे. आता प्रत्येकांच्याकडे पद्धत वेगवेगळी असते, एक एक जण नुसता देवीलाच म्हणजे हलवत नाहीत, पण आमच्याकडे तसं नाही. आमचा देव कुलदेव ज्योतिबा आहे, तर ज्योतिबासुद्धा म्हणजे नवरत्न बसलेलं असतं, त्यामुळं हलवत नाही. आता ज्योतिबा परत कोल्हापूरच्या अंबाबाई ते कालच घट बसलेले आहेत, म्हणजे नवरत्न बसलेलं आहे कालच, तर आज घरातले बसणार. त्यामुळे आमच्या इकडं काही देव आम्ही 9 दिवस देवपूजा करत नाही आणि देव हलवतसुद्धा नाही. आता प्रत्येक भागची पद्धत ही वेगवेगळी असते, लक्षात ठेवा. तुमच्या भागच्या पद्धतीनुसार तुम्ही करू शकता, पण आमच्या इकडे तर असं आहे. मग आता धान्य पण मी अजून आणलं नाही, धान्य पण आणणार आता संध्याकाळी. सगळं आता दुकानात येतानाच बाजार करून येणार आहे. हे आले काल संध्याकाळी 11:30 वाजता कामावरून, परत सकाळी गेलेले आहेत, 3 वाजता येणार, परत आणणार 7ला. मग बघा कसं म्हणजे 7 वाजेपर्यंत मला घटस्थापना करून सगळे देव अभिषेक घालून स्वच्छ करून पूजून परत मला स्वयंपाक बनवायला पाहिजे 7 वाजेपर्यंत, कारण हे कामाला जाणार आहे. त्यामुळं दुकानातनं 2:30-3लाच मला यावं लागणार आहे, कारण सगळं आवरायचं म्हटलं तर. चला, तुमच्या इकडे घटस्थापना कोणत्या पद्धतीने करतात ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आता आमच्या इकडे 5 प्रकारची 7 प्रकारचे धान्य आम्ही घटामध्ये वापरत असतो. माती मी तुम्हाला दाखवलेली आहे, वाळवलेली आहे, फक्त आता ती चाळायची राहिलेली आहे, चाळणार आहे. आणि दिवाही घासायचा होता मला, पण तो घासलाच नाही मी, आता आहे तसाच वापरणार पर्यायाने. म्हणजे घासून ठेवलेला आहे मी मध्ये, घासून म्हणजे रंगवलेला पण आहे त्याला, फक्त थोडासा पाजरत होता म्हणून मी रंगवला आहे. आता बघूया यावर्षी पाजरतो का काय होतो, बघूया आता काय म्हणजे हे आहे. आता आई म्हणत होती माझ्याकडे 2-3 आहेत दिवे घेऊन जा म्हणून, पण आणायला कोण जाणार आता, तेवढ्यासाठी परत तिकडे जावं लागणार. त्याच्यापेक्षा आहे तो वापरायचा आणि रिकामायचा. आणि जायला वेळ असता तर गेलो पण असतो, पण जायला वेळ पण नाही आहे. आणि दुकान पण कसं आता ह्याच्यात बंद ठेवून चालत नाही आपल्याला सीझनमध्ये, कारण नवरत्न बसलेली जी लेडीज असतात त्यांची कामं असतात, ब्लाऊज असून दे, ड्रेस असून दे, त्यांना द्यावं लागतं. त्यामुळं दुकान पण बंद ठेवून चालत नाही. आणि आज तर त्यात सोमवार बाजारचा दिवस आहे, त्यामुळं आज तर काय बंद ठेवून चालत नाही. आता फरशी वगैरे मी पुसलेली आहे, खडं मीठ हळद वगैरे घालून फरशी पुसून गोमूत्र घालून पुसलेली आहे. उंबऱ्याला हळदीचं लेपन, सडा रांगोळी वगैरे सगळं झालेलं आहे. स्वयंपाक काय आता हे कामाला गेल्यात, स्त्रीचा एकट्याचाच जेवण आहे. माझा पण आज उपवास, कारण बसता उठता उपवास जो असतो तो आता आज धरायचा. माझा सोमवार तर असतोच, पण बसता उठताचा आज धरायचा आणि उद्याला सोडायचा सकाळी. आणि उठत्याल्या दिवशी मग दसऱ्या दिवशी, दसऱ्याच्या आदल्या दिवशी धरायचा आणि दसऱ्या दिवशी सोडायचा, अशा पद्धतीने करायचं असतं. चला, व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि तुमच्या इकडे घटस्थापना कोणत्या पद्धतीने करतात ते पण मला कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.
आणि त्यानंतर मी आलेले दुकानात आणि दुकानात आलेल्या बरोबर देवीचं आगमन आमच्या दारामध्ये झालेलं आहे. खूप छान पद्धतीने त्यांनी भजन म्हणत पारंपरिक पद्धतीने देवीचं स्वागत केलेलं आहे.